सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वागत कमानीवरील फलक चार दिवसातच फाटला, शहरवासियातून संताप. इचलकरंजी महापालिकेने स्टेशन रोडवरील कमानीवर लावलेला स्वागत फलक चार दिवसातच फाटला आहे. मागील काही महिन्यात दुसऱ्यांदा ही घटना घडली, त्यामुळे शहरवासियातून संताप व्यक्त होतोय. महापालिकेने काम चालाऊ धोरण बंद करून कायमस्वरूपी ऑइल पेंटने फलक तयार करावा अशी मागणी या निमित्ताने पुढे आली आहे.
महापालिकेची स्थापना झाल्यानंतर तब्बल वर्षभराने महापालिकेतील अधिकाऱ्यांचं स्वागत कमानीकडे लक्ष गेलं. दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कोरोची येथे महिला मेळाव्याच्या निमित्ताने घाई गडबडीत स्वागत कमानीवर डिजिटल फलक लावण्यात आला होता. मात्र महिन्याभरातच तो फलक गायब झाला. त्यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांच्या संकल्पनेतून महापालिकेचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळीही नव्याने फलक लावण्यात आला, मात्र तोही चारच दिवसात गळून पडला. यावर संताप व्यक्त होऊ लागल्यानंतर आठ दिवसापूर्वी पुन्हा डिजिटल फलक लावण्यात आला. मात्र दोनच दिवसात हाही फलक पाठीमागील बाजूने लोंबकळू लागला आहे. आठ दिवसापासून या अवस्थेतच फलक लोंबकळत आहे. मात्र याकडे कोणा अधिकाऱ्याचं लक्ष गेलं नाही. ये जा करणाऱ्या वाहनधारकांना लोंबकळत असलेल्या फलकाचा नाहक त्रास होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांचे, इचलकरंजी.